राज्य सरकारच्या मोदी आवास घरकुल योजनेचा लाभ ओबीसींप्रमाणे राज्यातील विमुक्त जाती व भटक्या जमातींना मिळावा अशी मागणी मृद व जलसंधारण मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना केली आहे. राज्यात ग्रामीण भागात वास्तव्यास असणाऱ्या इतर मागास प्रवर्गातील पात्र कुटुंबियांना घरकुल योजनेचा लाभ देण्यासाठी मोदी आवास घरकुल योजना राबवण्यात येत आहे. या योजनेचा राज्यातील विमुक्त जाती आणि भटक्या जमातींना लाभ मिळावा यासाठी पालकमंत्री संजय राठोड शासन स्तरावर सातत्यानं पाठपुरावा करत आहे. राज्य सरकारनं या योजनेत इतर मागास प्रवर्गाप्रमाणे विमुक्त जाती आणि भटक्या जमातींचा समावेश केल्यास समाजातील असंख्य गरजूंना या योजनेचा लाभ मिळण्यास मदत होणार आहे. तर या योजनेचा शासन निर्णय जुलैमध्ये जारी करण्यात आला आहे. शासन निर्णयानुसार कारवाई सुरू आहे. मोदी आवास योजनेचा लाभ इतर मागास प्रवर्गाप्रमाणे विमुक्त जाती भटक्या जमाती प्रवर्गाला मिळावा अशी मागणी पालकमंत्र्यांनी केली आहे.